नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभो आहेत या प्लॉटचे शेतकरी आहेत संकेत गडोजे म्हणून. हा 31 ते 32 दिवसाचा प्लॉट झाला आहे आणि या प्लॉटमध्येही बऱ्याचदा आपल्याला 10 गडापासून 15 गड, 20 गड किंवा काही गडांवरती 40 गडापर्यंत सुद्धा आपल्याला माल मिळालेला आहे. शेतकरी बांधवांना, येत्या ह्या सीझनमध्ये आपल्याला ज्या काही आता द्राक्षबागा आता आपल्या कुठंतरी दोडा अवस्थेत असतील किंवा येत्या काळामध्ये फ्लावरिंगमध्ये बसणार असतील किंवा ज्यांची आता पहिली डिपिंग कुठंतरी झालेली आहेत, या प्लॉटांमध्ये जे काही आता सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण खरड छाटणीला सुरुवात केली, फळ छाटणीला सुरुवात केली, ह्या परिस्थितीमध्ये सुरुवातीच्या प्लॉटांमध्ये आपल्याला कमी प्रमाणात माल मिळालेला आहे. झाडावरती असलेले हे 25-30 झाडांना व्यवस्थित वजन मिळून आपल्याला शेवटी चांगल्या पद्धतीनं टनेज घेण्यासाठी काय काय प्रयत्न करायचे आहेत याच संदर्भामध्ये आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. शेतकरी बांधवांना, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण येत्या फळ छाटणीचा विचार केला तर एकसारखा माल क्वचितच काही बागांना मिळालेला आहे. सर्वसाधारणपणे 25-30 झाडांचा आवरेज जरी पकडलं तर ज्यावेळेस आपल्याला पूर्ण सीझनमध्ये होणारा खर्च असेल किंवा शेवटी येणारं उत्पादन असेल या सगळ्यांचा ताळमेळ कुठेतरी बसणं गरजेचं आहे. म्हणून कमीत कमी झाडांवरती आपल्याला आवरेज कसं काढता येईल किंवा जे रेग्युलर आपल्या द्राक्षबागेचा खर्च असेल किंवा द्राक्षबागेचं जे आता आपण पूर्ण 120-30 दिवस काम करणार आहोत या परिस्थितीमध्ये द्राक्षबागेला शेवटी चांगल्या पद्धतीचा खर्चाच्या तुलनेत पैसे कसे बनवता येतील याच संदर्भामध्ये काही या व्हिडिओमध्ये 3 ते 4 मुद्दे मी तुम्हाला स्पष्ट करून सांगणार आहेत. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि येत्या फळ छाटणीच्या दृष्टीने आम्ही द्राक्ष बागेच्या व्यवस्थापना संदर्भात असतील किंवा फवारणी संदर्भात असेल किंवा खत व्यवस्थापना संदर्भात असेल, आम्ही द्राक्ष फळ छाटणी 2025 ह्या संदर्भात एक शेड्यूल बुक बनवलं आहे. हे शेड्यूल 260 रुपये याची किंमत आहे. जर येत्या काळामध्ये जर तुमच्याकडे द्राक्ष बागेमध्ये व्यवस्थित माल असेल आणि येत्या काळामध्ये जर द्राक्ष बागेत तुम्ही काम करत असाल तर या शेड्यूल बुकचा तुम्हाला निश्चित असा चांगला फायदा होणार आहे. जर तुम्हाला शेड्यूल बुक हवा असेल तर हा जो काही मी तुम्हाला नंबर देतो या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपवरती द्राक्ष शेड्यूल बुक म्हणून असा एक मेसेज पाठवा, त्यानंतर तुम्हाला पुढली प्रोसेसचे मेसेज येतील. त्यानंतर ज्या काही प्रक्रिया सांगितल्या त्या करून तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती यंदाच्या वर्षीचं द्राक्ष फळ छाटणीचं शेड्यूल बुक मिळणार आहेत. शेतकरी बांधवांना, या विषयानंतर आपण येत्या काळामध्ये जे काही कमी जास्त आपल्या द्राक्ष बागांवरती माल निघालेत, हे माल निघण्यासाठी पुढे जाऊन आपल्याला वजन कसं मिळवायचं आहे या संदर्भामध्ये एक 4 ते 5 मुद्द्यांमध्ये आपण थोडंसं सविस्तर समजून घेऊया.
शेतकरी बांधवांनो, जर आपण पोंगा अवस्थेमध्ये विचार केला तर कमकुवत आकाराचे घड किंवा थोडेसे जिरणारे घड किंवा बऱ्याचदा जर आपण बघितलं तर एक मध्यम आकाराचे घड आपल्याला बघायला मिळाले. बऱ्याचदा खूप कमी बागांमध्ये किंवा वेलीवरती खूप कमी प्रमाणामध्ये आपल्याला स्ट्रॉंग घड बघायला मिळाले. मग अशा परिस्थितीमध्ये या कमकुवत घडांना पुढं जाऊन व्यवस्थित त्याला वजन मिळण्यासाठी किंवा व्यवस्थित त्यांनी शेवटी आपलं जे टनेज आहे ते मिळण्यासाठी आत्तापासूनच म्हणजे फेलपासून ते फ्लावरिंगपर्यंतचा हा जो काही मधला टप्पा आहे या टप्प्यामध्ये 2 ते 3 गोष्टींकडे जर तुम्ही विशेष असं लक्ष दिलं आणि त्या दृष्टीने जर प्रयत्न केले निश्चितच त्याचा फायदा आपल्याला द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीचा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, येत्या पोंगा अवस्थेमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी घड जिरण्या संदर्भामध्ये एकरी 1 ग्राम जीएची फवारणी केलेली आहे, पण त्यानंतर थोडंसं घड जिरण्याचं प्रमाण थोडंसं जास्त होतं. मग अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी जीएचा वापर द्राक्ष बागेमध्ये थोडासा भीतीपोटी किंवा कमी प्रमाणामध्ये केलेला आहे. शेतकरी बांधवांनो, फेल नंतर द्राक्ष बागेमध्ये पुढे जाऊन घडाला व्यवस्थित वजन मिळण्यासाठी आणि प्लॉटमध्ये व्यवस्थित टनेज मिळण्यासाठी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, ते म्हणजे द्राक्ष बागेला व्यवस्थित शेंडा तयार करून घेणं. जर तुमच्या बागेमध्ये व्यवस्थित शेंडा झालेला असेल तर निश्चितच तुम्हाला पुढे जाऊन चांगल्या पद्धतीचं टनेज मिळू शकतं. येत्या छाटणीच्या उद्दिष्टाने आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या करायच्या आहे, तो म्हणजे घडाचा आकार थोडासा मोठा करून घ्यायचा आहे आणि जो काही द्राक्ष घडाचे मणी आहेत याला थोडीशी ओव्हर साईज करण्याचा जर प्रयत्न केला, म्हणजे जर आपण घडामध्ये 90-100च्या आसपास जर मणी संख्या ठेवली आणि जर त्या मण्याचं वजन तुमचं 2 ते 3, 4 ग्रॅम, 5 ग्रॅमपर्यंत जर वाढवलं तर निश्चितच तुमच्या बागेमध्ये जे काही घडाचं वजन आहे ते 700-800 ग्रॅमपर्यंत जाऊन 20-25 किंवा 30-35 घडांमध्ये हे आपल्याला चांगल्या पद्धतीचा आवरेज द्राक्ष बागेमध्ये मिळवता येऊ शकतं. शेतकरी बांधवांनो, यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जर तुमचे फेल नंतर घडाचा आकार मोठा झालेला होत नसेल तर ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही काही नत्राचं व्यवस्थापन असेल किंवा जे आपण पहिल्या डिपिंगमध्ये वेगवेगळ्या पाकळीचं औषध वापरत असतो ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अमिनो ॲसिड असतात, या अमिनो ॲसिडने आपल्याला घड थोडेसे मोठे करून घेता येतात. ही तितकीशी जरी गोष्ट खरी असली तर फेलच्या अगोदर जर तुम्ही पोंगावस्थेमध्ये घड जिरण्यासाठी जर जास्त प्रमाणामध्ये फवारण्या घेतलेल्या असतील आणि त्या परिस्थितीमध्ये झाडाची जिब्रेलिन्स लेवल असेल पूर्ण डाऊन केलेली असेल, ज्यामध्ये वेस्पा असेल, टिल्ट असेल, एसओपी असेल यांचा वापर जर मोठ्या प्रमाणामध्ये केला असेल तर फेल नंतर तुम्हाला तात्काळ लगेच तुमच्या द्राक्ष बागेमध्ये शेंडावाढ झालेली दिसून येणार नाही. पण या परिस्थितीमध्ये तुम्ही बऱ्याच आता द्राक्ष बागांमध्ये जर आपण बघितलं तर फेल काढण्याची जी परिस्थिती आहे ती थोडीशी 18-19 दिवसापर्यंत सुद्धा काही प्लॉटांची फेल गेलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तुम्ही फेल काढल्यानंतर एखादं चांगलं बुरशीनाशक देतात, या बुरशीनाशकामध्ये आम्ही एलिट अँट्राकॉलचा स्प्रे रेकमेंड करत असतो. जर वातावरण कोरडं असेल किंवा थोडासा सूर्यप्रकाश असेल तर फेल काढल्यानंतर जो बुरशीनाशक जातोय त्यामध्येच तुम्ही एक 5-1 ppmचा GAची जर फवारणी घेतली तर निश्चितच तुमच्या द्राक्ष वेलीमध्ये जिब्रालिन्स लेवल थोडीशी वाढेल आणि शेंडा वाढीला व्यवस्थित सुरुवात होईल. आणि एकदा का तुमचा शेंडा वाढायला सुरुवात झाला, तुमचे घड मोठे होण्यासाठी त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. पण शेतकरी बांधवांनो, त्यानंतर हा जे फेल नंतर 5 ppmचा GA घेतल्यानंतर एक चौथ्या किंवा पाचव्या दिवशी तुम्हाला 10 ppmचा GA घ्यायचा आहे. ह्या GA बरोबर कोणत्याही चांगल्या कंपनीचा अमिनो ॲसिड घ्यायचे आहेत. या अमिनो ॲसिडचा फवारणी तुम्हाला एक चांगल्या बुरशीनाशकाबरोबर घ्यायची आहे. यामुळे या 2 GAने तुमच्या ज्या काही म्हणजे 21-22 दिवसानंतर जे घडाच्या पाकळ्या आहेत या कुठंतरी चांगल्या पद्धतीनं मोकळं होण्यासाठी त्याचा चांगल्या पद्धतीनं फायदा होणार आहे. म्हणून तुम्ही एक फेल झाल्यानंतर 5 ppmचा स्प्रे आणि त्यानंतर 20-21व्या दिवशी एक 10 ppm GA बरोबर एखादं चांगलं अमिनो ॲसिड, ज्यामध्ये रॅलीचं टाटा बहार म्हणून येते, हे खूप चांगल्या पद्धतीचं अमिनो ॲसिड आहे, त्याचाही फायदा होऊ शकतो. किंवा त्यानंतर एक लॅविश आहे, त्याचाही चांगल्या पद्धतीचा फायदा पाकळी मिळवण्यासाठी होऊ शकतो. त्याचबरोबर इसाबियन आहे सिजंता कंपनीचं, तेही जर तुम्ही या 10 ppmच्या GAच्या स्प्रेबरोबर घेतलं तर तुम्हाला घडाची पाकळी मिळण्यामध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर एक 24-25 दिवसाला जर तुम्ही डिपिंग करणार असाल तर ह्या परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचं अमिनो ॲसिड वापरायचं आहे. या अमिनो ॲसिडमध्ये तुमचं लॅविश असेल, इसाबिन असेल, टाटा बार असेल किंवा डबल बायोफोर्स असेल, या 2 ते 3 अमिनो ॲसिड असलेला चांगल्या प्रॉडक्टचा जर वापर केला, निश्चितच तुम्हाला पहिल्या डिपिंगमध्ये घड चांगला ताणलेला दिसू शकतो. जर तुम्हाला पहिल्या डिपिंगलाच घडाचा सांगाडा व्यवस्थित मिळवता आला, वरच्या 4 पाकळ्या सुटसुटीत, खालच्या पाकळ्या सुटसुटीत आणि हा घड थोडासा मोठा बनवून घेतला तर निश्चितच त्याचा पुढे जाऊन तुम्हाला त्या घडाचं वजन जास्त मिळण्यामध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांना, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या टिपिंगमध्ये आपल्या 3 ते 4 वर्षापासून एक प्रॅक्टिस आपण करतो आहोत, पुढे जाऊन प्लॉट गळकूज होते म्हणून. पण पहिल्या डिपिंगमध्ये बऱ्याच शेतकरी डायमोरचा वापर करत असतात. पण यंदाच्या वर्षी अशक्त असलेल्या द्राक्षवेली, कुमकुवत असलेले घड, त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये शेंडा मिळवण्यासाठी असलेल्या अडचणी, या परिस्थितीमध्ये तुम्ही डायमोरचा वापर पहिल्या डिपिंगमध्ये शक्यतो करू नका. आणि जर यंदाच्या वर्षी ज्या अशक्त बागा आहेत किंवा थोडेसे घड कुमकुवत निघाले, शेंडा साठी अडचणी निर्माण झाल्या, यांना शक्यतो फ्लावरिंगमध्ये इतकी सी गळकुजीची अडचण येणार नाही. त्यामुळे पहिल्या डिपिंगमध्ये जर डायमोर तुम्ही आजपर्यंत वापरायला आलेला असाल तर यंदाच्या वर्षी त्याला थोडंसं स्किप करून तुम्ही फक्त ॲमिनो ॲसिड आणि याचा GA मध्ये पण GA वापरताना शक्यतो चायना GA वापरा. प्रोजिप AG असेल किंवा प्रोजिप असेल, ह्या GAचा वापर तुम्ही पहिल्या डिपिंगमध्ये करू नका. थोडेसे प्रोजिपचे रिझल्ट येतात पण 2 ते 3
Incoming voice call from visit plot, Bhaskar Nikam.
प्रोजेक्टचे आपल्याला रिझल्ट येतात पण थोडेसे 2 ते 3 दिवस किंवा 4 दिवस उशिरा येतात. तसे चायना जे आहे त्याचे तात्काळ दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्या बागेमध्ये रिझल्ट दिसायला लागतात. शेतकरी बांधवांना याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये जीएचा वापर व्यवस्थित करा. 30 दिवसापर्यंत द्राक्ष बागेमध्ये एक 13-14 पानाचा शेंडा व्यवस्थित करून घ्या आणि त्यानंतर जीएचे ॲप्लिकेशन, नत्रयुक्त खतांचं ॲप्लिकेशन एक प्रॉपर स्वरूपात देऊन घड मोठा करून घ्या, शेंडा व्यवस्थित करून घ्या. त्याचबरोबर शेतकरी बांधवांना अजून एक गोष्ट मी तुम्हाला सजेस्ट करेल की बऱ्याच जाती द्राक्ष बागमध्ये व्हिजिट करताना माझ्या लक्षात आली आहे, ती म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये अशी गोष्ट घडली आहे की एका काडीवर 2, 3 किंवा 3 पेक्षाही 4 घड पर्यंत घड निघाले आहेत आणि त्या वेलीवरती इतर 2 ते 3 काड्या चांगल्या काड्या फेल आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी त्या एका काडीवर असलेले 2 ते 3 घड ठेवून घेतले आणि फेल काडीवरतीला 1 फूट ठेवलेली आहे. बऱ्याच वेळा शेतकरी बांधवांना बऱ्याच काडींना एक घड निघालेला आहे आणि त्याला एखादी आता फेल आपल्याला दिसते, एखादी फेल फूट आपल्याला दिसते. शेतकरी बांधवांनी यंदाच्या वर्षी काम करताना ह्या गोष्टी थोडंसं काळजीपूर्वक जर तुम्ही विचार केला, ज्या ठिकाणी काडीला 2 पेक्षा जास्त घड आहेत तर 3 असतील किंवा 4 असतील, हे 2 ते 3 घड एक्स्ट्रा घड द्राक्षवेलीवरती जरी माल कमी आहेत पण एका काडीला 2 पेक्षा जास्त घड ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. आणि ज्या काडीला एकच घड आहेत आणि तो थोडासा कमकुवत आहे, अशा परिस्थितीमध्ये तिथे एक एक्स्ट्रा जर फूट तुम्ही त्या घडाबरोबर ठेवली तर तुम्हाला जो एक घड आहे त्याला त्याचं वजन एक 600, 700, 800 ग्रामपर्यंत किंवा त्या घडाला व्यवस्थित साईज मिळण्यासाठी ती एक्स्ट्रा फूट मदत करणार आहेत. म्हणून ज्या ठिकाणी काडीवरती एक घड आहे तिथं 2 फुटी ठेवा आणि ज्या काडीला 2 पेक्षा जास्त घड आहे तिथं जास्तीत जास्त 2च घड ठेवा. म्हणजे कुठंतरी तुमच्या प्लॉटमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये व्हेरिएशन दिसणार नाही. ज्या काडीवरती 2 पेक्षा घड जास्त आहे तिथं तुम्हाला एक घड खूप चांगला झालेला दिसेल, तर बाकीचे इतर घड साईजच्या बाबतीत कुठंतरी मागे पडलेले दिसू शकतात. म्हणून यंदाच्या वर्षी द्राक्ष बागेमध्ये व्यवस्थित कमी घडांमध्ये चांगल्या पद्धतीचा अवरेज काढण्यासाठी किंवा चांगल्या पद्धतीचा टनेज काढण्यासाठी या दोन गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून सांगितल्या. ते म्हणजे घडाचा आकार मोठा करून घेणे, त्यानंतर द्राक्ष बागेचा शेंडा व्यवस्थित करून घेणे आणि शेंडा होण्यासाठी पुढे जाऊन जीएचा वापर व्यवस्थित करून घ्या आणि त्याचबरोबर बागेमध्ये व्यवस्थित पद्धतीने नत्रयुक्त खतांचा वापर करून आपल्या बागेला फ्लॉवरिंगपर्यंत थोडी सशक्त, जोमदार आणि तजेलदार बनवण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न केले, निश्चितच ज्यावेळेस मनी सेटिंग होईल या कमी घडांमध्ये आपल्याला द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळवता येऊ शकतं. हाच उद्देश मला तुम्हाला या व्हिडिओमधून सांगण्याचा होता. शेतकरी बांधवांनो, या द्राक्ष बागेतील समस्यांसंदर्भात या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. पण परत एकदा व्हिडिओच्या शेवटी मी सांगतो, तुम्हाला जर यंदाच्या वर्षीचा द्राक्ष बागेचं जे काही आम्ही बनवलेलं शेड्यूल आहेत हे जर हवं असेल, दिलेल्या नंबरवरती द्राक्ष शेड्यूल बुक म्हणून आम्हाला मेसेज करा. त्यानंतर तुम्हाला जे काही मेसेज येईल किंवा त्यानंतर त्याचं 260 रुपये पेमेंट पेड करून तुम्हाला हे तुमच्या मोबाईलवरती पाठवलं जाईल. शेतकरी बांधवांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. त्यानंतर जर तुमच्या काही या संदर्भातल्या शंका असतील, प्रश्न असतील, कॉमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ जरी आवडला असेल तरी एक कॉमेंट तुम्ही या व्हिडिओसाठी नक्की करा. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. नमस्कार.